हे बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका रॅपिड डस्ट सप्रेशन व्हेकल. म्हणजे हे महानगरपालिकेचे अधिकारी जे अभ्यास दौऱ्यावर जातात ना माईचे लाल, ते कोणत्याही प्रकारचा अभ्यास न करता फक्त तिथं फिरून येतात, मौज मजा करून येतात, पार्ट्या करतात आणि अभ्यासाचं वाटोळं करतात. हे यांनी चीनमध्ये बघितलं होतं बरं का, फॉगर मशीन. ते चीनमध्ये काय करतात माहिती आहे का, जिथं बांधकामाची साईट चालू असते तिथं जो धूळ उडते ती धूळ इकडं तिकडं पसरू नये म्हणून अशा प्रकारचं टॅरेसवरती पण एक फॉगर बसवलेलं असते आणि त्या बिल्डिंगच्या चारही बाजूला जिथे ते ते धूळ उडू शकते अशा ठिकाणी ते फॉगर बसवलेलं असते. त्याची रेंज असते जवळपास शंभर फूट आणि ह्याची किती असते या ह्याची दहा ते वीस फूट आणि मध्ये मध्ये बंद पडते बघा हे. म्हणजे जिथून धूळ उडते त्याच्यावर हे काम करत नाहीत आणि भलतीकडेच हे फवारे मारत फिरतायत आणि हे फवारे यावेळी हवेत मारतायत. आणखी ते प खाली बसणार, खाली बसले की आणखी धूळ तयार होणार. त्याच्यामुळे स्वतःचे पदरचे पैसे लागलेले नाहीत, पदरची अक्कल लागलेली नाही आणि उलट याच्यात नागरिकांच्या खिशाला असा झटका आहे की ह्या ज्या हे फिरते राक्षस आहेत बरं का, यांचं बिल जर बघितलं ना तर हे बिल महापालिकेला परवडणारं नाही आणि ह्यांची जी सेवा आहे ती नागरिकांना अजिबात परवडणार नाही. परंतु आता इलेक्शन आलेले आहेत बघ, आता ते फॉगरने सगळे पानच खाली टाकलेले आहेत. त्यामुळे चीनमध्ये कशासाठी फॉगर मशीन वापरल्या, आपण कुठे वापरतोय, त्यांचा हेतू होता धूळच उडू नये. इथं कसे सगळ्या गावभर धूळ उडलेली आहे आणि मग कुठेतरी म्हणजे धुरळा एवढा अख्ख्या शहरभर झालेला आहे आणि फॉगर असा कुठेतरी एखाद्या गल्लीबोळामध्ये फिरवायचा आणि प्रचंड भाडायचं बरं का. म्हणजे याचा उपयोग शून्य बघा, हे पाण्यात फा खाली पाडत चाललेलं आहे, उपयोग याचा शून्य आणि भ्रष्टाचाराला संधी शंभर टक्के. आणि जवळपास दोनशे असे राक्षस बरं का या पिंपरी चिंचवड शहरामध्ये हे फॉगरच्या नावाखाली फिरवले जात आहेत. फक्त कंत्राटदाराची पोटं भरायची कामं आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची खिसे भरायची कामं, पण नागरिकांचं जे आरोग्याचं नुकसान होतं आहे त्याच्याबद्दल मात्र पालिकेला काही घेणे देणं नाही आहे. त्यामुळे असं हे फिरत राहणार आहेत फॉगर घेऊन, बोगस लोक फॉगर.